बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
आपला देश फार विशाल आहे, विस्तीर्ण आहे, मोठा आहे. या देशात अनेक लोक, अनेक समाज राहतात. या देशातले अनेक लोक कोणी गीतेवर जीवन जगतात, गीतेवर आपलं जीवन चालवतात, कोणी कुराणावर चालतात, कोणी बायबलवर चालतात. परंतु हा संपूर्ण देश कोणत्या एका गोष्टीवर जर चालत असेल तर तो बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर चालतो आहे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीवर तो चालत नाही आहे.